नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सरकारी काम आणि 6 महिने थांबण्याची आता गरज नाहीये. शासन आपल्या दारी असे कार्यक्रम आयोजित केल्याने सर्वसामान्य नागरिकांच्या चेहऱ्यावर झळकणारं हास्य महत्त्वाचं आहे, असं मत अदिती तटकरे यांनी व्यक्त केलंय. याचाच आढावा घेतलाय Marathi Lokvartaचे संपादक उदय कळस यांनी. शासकीय कामांना गती देण्याच्या दृष्टिकोनातून शासन आपल्या दारी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून शासन आपल्या दारी या संकल्पनेस आपण सुरुवात केली. श्रीवर्धन मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांची कामं अतिशय जलद गतीने पूर्णत्वास जात आहेत. सर्वसामान्य नागरिकांच्या चेहऱ्यावरील हास्य अतिशय महत्त्वाचं आहे, ते शासन आपल्या दारी कार्यक्रमातून मिळत आहे, असं प्रतिपादन महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केलंय. मध्यवर्ती कार्यालय श्रीवर्धनच्या प्रांगणामध्ये शनिवारी 11 वाजता शासन आपल्या दारी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रांताधिकारी महेश पाटील यांनी केलंय. महेश पाटील यांनी सन 2023मध्ये श्रीवर्धन आणि म्हसळा तालुक्यातील लाभार्थ्यांना देण्यात आलेल्या लाभांची माहिती दिली. सदर प्रसंगी अदिती तटकरे यांनी उपस्थित सर्वांना संबोधितही केलं. कार्यक्रमात एकात्मिक बालविकास अंतर्गत माझी कन्या भाग्यश्री योजना, महसूल विभाग अंतर्गत संजय गांधी निराधार विधवा योजना, श्रावण बाळ योजना, डोमेसियल जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, अंत्योदय कार्डधारक, तालुका कृषी कार्यालय अंतर्गत ब्रश कटर, फळबाग लागवड, शेततळे, फळ पीक विमा, पॅक हाऊस, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, चेनसॉ, ग्रामविकास विभाग अंतर्गत सौरदीप संच, ताडपत्री, सिंचन विहीर, बायोगॅस संयंत्र, पीठ गिरण, झेरॉक्स मशीन, बचत गटांना कर्ज वाटप, रमाई आवास योजना, जनमन आवास योजना, नगरविकास विभाग अंतर्गत दिव्यांग कल्याण निधी, PM Svanidhi योजना आणि आरोग्य विभागाअंतर्गत आभा कार्डचे अदिती तटकरे आणि इतर मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. सदरच्या कार्यक्रमाला विशेष कार्यकारी अधिकारी अमित शेडगे, प्रांताधिकारी महेश पाटील, तहसीलदार महेंद्र वाकलेकर, पोलीस निरीक्षक उत्तम रिकामे, मुख्याधिकारी विराज लबडे, गटविकास अधिकारी गजानन लेंडी, बचत गटांचे प्रमुख बोर्ली पंचायतनचे सर्कल सुनील पाटील खर्चे तात्या, तलाठी वर्ग, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष दर्शन विचारे, श्याम भोकरे, उदय बापट इत्यादी मान्यवर आणि तालुक्यातील विविध लाभार्थी उपस्थित होते. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.
शासन आपली दारी कार्यक्रमाचं या तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये आयोजन केलेले आहे. एकूण 8 प्रशासकीय विभाग आणि 19 स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत, ज्यामध्ये संजय गांधी निराधार योजना, पुरवठा विभागाचे सर्व योजना, लेक लाडकी योजना, आयुष्यमान भारत कार्ड, सेतू सुविधा अंतर्गत विविध प्रकारचे दाखले, आरोग्य तपासणी शिबिर, महिला बचत गट, तहसील कार्यालय, पंचायत समिती, नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या विविध योजना याची नागरिकांना माहिती देण्यात येणार आहे. तसेच त्याचे अर्ज भरून घेऊन लाभ देण्याचेही काम या ठिकाणी आज करण्यात येणार आहे.
आपण जर बघितलं असेल तर आपल्या रायगड जिल्ह्याचा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम माणगावमध्ये त्या ठिकाणी झाला आणि जवळपास 1 लाखपेक्षा अधिक लाभार्थ्यांना त्या दिवशी लाभ हा विविध शासकीय योजनांचा देण्यात आला. तसं पाहायला गेलं तर तालुका स्तरावर वेगवेगळ्या आपले शासनाच्या ज्या योजना असतात याचे लाभ हे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे काही वेळेला पाठपुरावा करून असेल, काही वेळेला जिथं नोंद असते त्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या अकाउंट्सला DBT असेल, ह्या पद्धतीने लाभ जात असतात. आणि म्हणून गतिमान शासन अधिक गतिमान कसं करायचं या दृष्टिकोनातून आज आपण तालुकास्तरीय शासन आपल्या दारी कार्यक्रम आयोजित केला. आपल्या गावाकडून यायला लागू नये म्हणून हे अशा पद्धतीचे कॅम्प्स हे एका छताखाली आपण आयोजित करतो. म्हणून आज जवळपास आजच्या घडीला तालुक्यातून आपण 39,000 पेक्षा जास्ती लाभार्थी यांना वेगवेगळ्या योजनेचा लाभ देण्यामध्ये यशस्वी ठरलोय. आणि म्हणून ज्याचा उल्लेख मगाशी प्रांताधिकाऱ्यांनी केला की संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये लाभ देण्यामध्ये श्रीवर्धन तालुका हा प्रथम क्रमांकावर त्या निमित्ताने ठरलेला आहे.